नमस्कार. जून महिन्याचा अत्यंत फ्रेश असा हा जंगल सफारी अंक आहे. कव्हरपासूनच अंकातली मजा सुरू होतीये. म्हणजे दिसताना दिसतोय वाघोबा, पण आत कोण आहे हे बघायला मुलांना अगदी मजा येईल. या चित्रावर सुद्धा खूप मस्त चित्रवाचन होऊ शकतं आणि एकाच रंगातलं इतकं सुंदर चित्र पूर्ती बापटींनी काढलंय की बघायला खूप मजा येईल आणि त्यातनं चित्राची सुद्धा एक वेगळी प्रेरणा मिळेल. प्राणी, पक्षी, जंगल हे लहानपणापासूनच मुलांना आकर्षणाचा विषय असतात, पण त्याच्या पलीकडे जाऊन जंगल, जंगलातले प्राणी आणि एकूणच ही इकोसिस्टीम हे अत्यंत सोप्या भाषेमध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भरपूर चित्र आहेत की ज्याच्यावर खूप गप्पा होतील अशा पद्धतीने ही चित्र दिलेली आहेत. सेंटर स्प्रेडला एक मोठं सदाहरित जंगलाचं चित्र आहे ज्याच्यावर खूप वेळ सध्या तरी आम्ही घालवतो, कारण त्याच्यामध्ये वेगवेगळे प्राणी पक्षी लपलेले आहेत, ते शोधायला मजा आहे आणि त्याच्या रिलेटेड एक माहितीसुद्धा पलीकडे दिलेली आहे. त्याच्यानंतर प्रकाश आमटे यांच्यावर लिहिलेलं नेगल हे जे पुस्तक आहे ते बऱ्याच पालकांनी सुद्धा वाचलं असेल, पण त्याची सुद्धा एक छोटी इंटरेस्टिंग गोष्ट जी मुलांना आवडेल अशी ती नेगल बिबट्याची गोष्ट सुद्धा आपण अंकात दिलेली आहे. आणि शिवाय त्याची त्याचे जे खरे फोटो आहेत प्रकाशदादांबरोबरचे ते सुद्धा अंकामध्ये दिलेले आहेत. शिवाय वेगवेगळी जंगलं काय आहेत, कशी आहेत, तिथले काही खास प्राणी हे सुद्धा मुलांशी गप्पा मारणार आहेत अंकातून. भटोबाची एक सुंदर गोष्ट आहे, मोठी गोष्ट आहे, पण ती मुलांना ऐकायला अगदी आवडेल आणि आवर्जून मुलांना ती वाचवून दाखवा. त्याच्यानंतर एक ॲक्शन गाणं आपण दिलेलं आहे, म्हणजे आपण हातात माझ्या जादू आली हे एक सुंदरसं गाणं दिलेलं आहे, जे गाणं करता करता आपल्याला ॲक्शनसुद्धा करायचे आहेत आणि वेगवेगळे प्राणी त्याच्यामध्ये आहेत, तर ते गाणं ऐकायला, त्याच्या मुलांबरोबर ॲक्शन करत ते गाणं म्हणायला सुद्धा मजा येईल. चिमणी चित्रमधून सुद्धा झाडांची एक ॲक्टिव्हिटी आहे आणि प्राण्यांची एक वेगळी ॲक्टिव्हिटी आहे. या दोन ॲक्टिव्हिटीजसुद्धा मुलांना करायला मजा येईल. मुळात हा विषय का निवडला तर जंगल, प्राणी, पक्षी आणि एकूणच निसर्ग याविषयी संवेदनशीलता आपल्याला सुद्धा वाटणं गरजेचं आहे आणि मुलांना सुद्धा त्याविषयी प्रेम वाटणं गरजेचं आहे. तर ते निदान निर्माण होईल का या दृष्टीने आम्ही या अंकाची निर्मिती केलेली आहे. I hope अंक तुम्हाला नक्की आवडेल आणि मुलांना काय आवडतंय, कुठली चित्र आवडतात, कुठल्या गोष्टी खास आवडल्या, काय भावलं हे नक्की आम्हाला कळवा. पुढच्या अंकाच्या मांडणीसाठी त्याचा नक्की उपयोग होतो. Thank you so much.